shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ऑनलाईन खरेदीसाठी ब्लिंकिट ॲपवरून घरगुती साहित्य मागवल्यानंतर गुगलवर शोधलेल्या बनावट कस्टमर केअर क्रमांकावर संपर्क केल्याने एका व्यावसायिकाची चार लाख सहासष्ट हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुरलीधर रंगनाथ काळे यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील कोटला भागात मंगळवारी सायंकाळी रस्त्यावर मांस टाकल्याचे निदर्शनास आल्यावर आमदार संग्राम जगताप व आमदार विक्रम पाचपुते यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक होत सुमारे दीड ते दोन तास रस्ता रोको आंदोलन करून पोलीस व महानगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध केला. जर तातडीने शहरातील छुप्या कत्तलखान्यावर कारवाई झाली नाही तर पंचवीस सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात येईल असा इशारा आमदार जगताप यांनी दिला. दरम्यान मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी उद्यापासून शहरातील सर्व कत्तलखान्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले. अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वस्तू आणि सेवांवरील जीएसटी कमी करण्याचा निर्णय सर्वसामान्यांसाठी लाभकारक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी मध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्याची घोषणा केली होती. त्यांची अंमलबजावणी संपूर्ण देशात सुरू झाली आहे. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. जीएसटी कमी झाल्याचा सामान्य माणसाला फायदा होतो की नाही हे पाहण्यासाठी अहिल्यानगर शहर जीएसटी समितीच्या संयोजकपदी भाजपचे जिल्हा सरचिटणीस निखिल वारे यांची नियुक्ती करण्यात आली. महात्मा फुले चौकातून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना काल दुपारी अकरा वाजेच्या सुमारास घडली. मंगेश दिलीप उमाप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चोरीचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. सरकारी योजनांचा लाभ त्वरित मिळावा, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना यांसारख्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठीची प्रक्रिया सोपी करावी व त्यांना त्वरित मदत मिळावी आदींसह मागणींसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नगर तहसील कार्यालयासमोर भजन आंदोलन करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.